विश्वाचा उद्भव ज्या भुवनातून होतो, ज्या अधिष्ठानातून होतो, ते अधिष्ठान आम्ही आहेत. म्हणून आमचे श्री गुरु आहेत. या संपूर्ण विश्वाचं अधिष्ठान निवृत्तीनाथ महाराज आहेत असं ज्ञानेश्वरीमध्ये अनेक ठिकाणी आलेलं आहे. हा विश्वात्मको हा माझा स्वामी श्री निवृत्ती राजा, आता अवधारू वाक्पूजा ज्ञानदेव म्हणे. विश्वात्मक हा माझा स्वामी श्री निवृत्ती राजा असं म्हटलेलं आहे. किंवा आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे. ज्ञानोबाराय आपल्या श्रीगुरूंना विश्वात्मक मानतात, सगळ्या विश्वाचं अधिष्ठान मानतात, म्हणून विश्वोद्भव भुवना श्री गुरु राया. पुढे काय म्हटलं? श्री गुरु राया. श्री गुरु असा शब्द ज्ञानेश्वर महाराजांनी वापरलेला आहे. ज्ञानेश्वर महाराज आपल्या गुरूंचं वर्णन करताना श्री गुरु असं म्हणतात. पहिल्यांदा गुरु शब्दाचा अर्थ काय? गुरु वेगळे, शिक्षा गुरु वेगळे, दीक्षा गुरु वेगळे आणि खरे गुरु वेगळे बरं का. नाथ महाराज भागवतामध्ये म्हणतात, मंत्रतंत्र उपदेशिती घरोघरी गुरु आहे ती आयती, शिष्याते मेळवी सद्वस्तू ते श्रीकृष्ण त्या ते सद्गुरू माने. गुरु वेगळा आणि सद्गुरू वेगळा. एखादी गोष्ट एखाद्याकडून आपण शिकवले तो आपला गुरु आहे, पण सद्गुरू नाही. सद्गुरू कोणता? शिष्याते मेळवी सद्वस्तू ते, शिष्याला सद्वस्तूची जी प्राप्ती करून देतात ते सद्गुरू आहेत. गु शब्द जो आहे तो अंधकाराचा वाचक आहे आणि रू शब्द जो आहे तो अंधकार घालवण्याचा वाचक आहे. गुरु म्हणजे आपल्या जीवनातला अज्ञानरूपी अंधकार जो घालवतो त्याला काय म्हणायचं? गुरु. म्हणून आमचे गुरु जे आहेत हे श्री निवृत्तीनाथ महाराज आहेत. त्यांनी आमच्या जीवनामध्ये तैसे श्री निवृत्ती राजे अज्ञानपण हे माझे आणिले ओझे ज्ञानाचिया. आमच्या श्री गुरु निवृत्ती राजाने आमचं अज्ञान घालवलं. धन काय धर्म जागो सदैवाचा, जे बा परोपकारी आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी, असे श्रीगुरु निवृत्तीराज. म्हणून श्रीगुरु निवृत्ती श्री श्री शब्द वापरला, नुसता गुरु शब्दही वापरला नाही. श्री शब्द का वापरला? श्री शब्दाने गुरूंचं सामर्थ्य परत एकदा सांगितलं आहे. ज्यांच्याकडे ज्ञान देण्याचं सामर्थ्य आहे, रेड्याला सुद्धा जे ज्ञान देऊ शकतात, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांतिरूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. म्हणून अज्ञानाचा नाश करतात त्यांना गिरती इति गुरु, गृणाती इति गुरु किंवा गिर्यते स्तूयते इति गुरु असे गुरु शब्दाचे अनेक अर्थ केले. पण आमचे श्री गुरु आहेत. श्रीगुरु सारिखा आस्तापाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. ज्ञानोबाराय म्हणतात श्री गुरु, श्री शब्दामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांचं सामर्थ्य सांगितलेलं आहे. श्री शब्दाचा अर्थ आहे लक्ष्मी. त्यांच्याकडे लक्ष्मी आहे. कोणती लक्ष्मी आहे? मोक्ष नावाची लक्ष्मी आहे, भक्ती नावाची लक्ष्मी आहे. त्यांच्याकडे हे सगळं करण्याचं सामर्थ्य आहे. करील ते काय नोहे महाराज, परिपाहे बीज शुद्ध अंगी. मग हां काय आप नव्हे वा. म्हणून श्री गुरु आणि राया शब्द वापरला. राया म्हणजे राजे आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथ महाराजांना सुद्धा राजा शब्द अनेक ठिकाणी वापरलेला आहे. आपण काल पाहून आलो, राजा शब्दामध्ये प्रकाशने राजरू दीप्तो असा धातू आहे. ते ज्ञानाने प्रकाशमान आहेत, भक्तीने प्रकाशमान आहेत. अशा प्रकारचे आमचे श्रीगुरू आहेत. श्रीगुरूंना संतांना राजे म्हटलेलं आहे. कालही आपण चिंतन करून आलो. ज्ञानोबारायांचाच एक अभंग आहे, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु विन देव नाही दुजा. हां हां हो. म्हणून या त्रिभुवनामध्ये सुद्धा गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा धैर्याचा डोंगरू, अशा प्रकारे गुरूंचं वर्णन ज्ञानेश्वर महाराजांनी केलं. म्हणून इथपर्यंत वर्णन झालं. आता आणखीन पुढे श्रीगुरूंच्या वेगवेगळ्या शक्तीचं वर्णन ज्ञानेश्वर महाराज करतात की तुम्ही कसे आहात. तुमचा अनुग्रह गणेशू, जे दय आपुला सवरसू, तै सारस्वती प्रवेशू बाळकाही आती. आता इथून थोड्या सोप्या ओव्या सुरू झाल्या बरं का. पहिले ज्या 5 ओव्या आहेत त्याच्यात संस्कृत प्रचूर शब्द आहेत, म्हणून ते आपल्याला मराठी वाचल्यावर सुद्धा कळत नाही. नमो सुभाव भजन भाजना, विश्व काय भवे भकुंभ भंजना, विश्वोद्भव भुवना श्री गुरु राया. ज्ञानेश्वरी वाचणाऱ्याला विचारायचं याचा अर्थ काय, लगेच कळणार नाही, ऐकल्याशिवाय कळणार नाही. म्हणून ह्या 5 ओव्या आपण थोड्या विस्ताराने घेतल्या, त्या पुढच्या थोड्या सोप्या ओव्या आहेत. बघा सहावी ओवी, तुमचा अनुग्रह गणेशू, जे दे आपुला सौरसू, तै सारस्वती प्रवेशू बाळकाही आती. ज्ञानेश्वर महाराज ते या ठिकाणी श्रीगुरूंच्या अनुग्रहाला, कृपेला गणपतीची उपमा देतात. ज्ञानेश्वर महाराजांनी गणपतीचं वर्णन सुरुवातीला केलेलं आहे. देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासो अवधान. सकल अर्थ त्या मतीमध्ये बुद्धीमध्ये सगळ्या अर्थाचं प्रकाशन करणारा गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पा ही निर्विघ्न करणारी देवता आहे, है ना. गणपतीचं वर्णन आरतीमध्ये केलं आहे. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. भगवान गणपती कसा आहे? सुख करताय, म्हणजे आपल्या जीवनामध्ये सुख करणार आहे. त्याच्यानंतर दुःख हरताय, दुःखाचं हरण करणार आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी, आपल्या जीवनातल्या सगळ्या विघ्नाच्या वार्ता नुरवी म्हणजे घालवणार आहे. आणि काय पुढं? पूर्वी प्रेम कृपा जयाची, पण ज्याची कृपा आपल्या जीवनातली प्रेम पुरवणारी आहे आणि दुःखाची वार्ता विघ्नाची वार्ता नुरवणारी आहे, सुख करणार आहे आणि दुःख घालवणार आहे, असा गणपती आहे. इथे ज्ञानेश्वर महाराज गणपती ही देवता, गणेश शब्दाचा अर्थ आहे समुदाय आणि गणाचा ईश, सगळ्या समुदायाचा ईश आहे. विघ्नहरण करणार आहे, बुद्धी देणार आहे, दुःख घालवणार आहे, सुखप्राप्ती करून देणारा गणपती आहे. पण इथे ज्ञानोबाराय म्हणतात तुमचा अनुग्रह गणपती दुसरा कोणता नाही, निवृत्तीनाथ महाराज तुमची कृपा हाच गणपती आहे. म्हणजे निवृत्तीनाथ महाराजांच्या कृपेमध्ये गणपतीचं जे सामर्थ्य ते सगळं सामर्थ्य ज्ञानोबारायांना दिसतंय. गणपती बाप्पाचं काय काय सामर्थ्य आहे ते सगळं सामर्थ्य आमच्या निवृत्तीनाथ महाराजांच्या कृपेमध्ये आहे. म्हणून गणपती बाप्पा दुसरे कोणी नसून आमच्या श्रीगुरूंची कृपा हाच गणेश आहे. म्हणून तुमचा अनुग्रह गणेशू. जसं गणपतीच्या स्मरणाने दुःख जातात, सुखप्राप्ती होते, विघ्न जातात, तसं संतांच्या सुद्धा स्मरणाने संतांच्या कृपादृष्टीने सगळी दुःख जातात. हो, सर्व सुखे आजी येथेची ओळली, संतांची देखिली चरणांबुजे, किंवा सुख एक हेची ठाई बहुपायी संतांच्या. संतांचं वर्णन या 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 संताशी भेटता हरे संसाराची व्यथा, अशा प्रकारे संतांचं वर्णन केलेलं आहे. दुःख जातं, सुख येतं, सगळी विघ्न जातात संतांची कृपा झाली तर. कृपया हां हां, दुःख जातात, सुख येतं आणि सगळी विघ्न संतांच्या केवळ कृपादृष्टीने जातात. ज्ञानोबारायांची कृपा झाली, निवृत्तीनाथ महाराजांची आमच्या कृपा झाली, तर हे गणपतीच अवतरित होतात. त्यांच्या कृपेमध्ये गणपती अवतरित झाल्यामुळे तुमचा अनुग्रह गणेशू. हां, विषय व्याळी मिठी दिधलिया नुठी ताटी, ते तुझे गुरुकृपा दृष्टी निर्विषय. इथे आता त्यांच्या अनुग्रहाचं वर्णन चाललंय, पुन्हा दृष्टीचं वर्णन पुढे येणार आहे. त्यांचा अनुग्रह जीवनात काय करतो? गुरूंचा अनुग्रह म्हणजे गणपती बाप्पा आहे. तुमचा अनुग्रह गणेशू, जे दे आपुला सौरसू. जर तुमचा अनुग्रहरूपी गणेश, त्याने जर मला सामर्थ्य दिलं, त्याने जर एखाद्याला सामर्थ्य दिलं, सौरसू म्हणजे सामर्थ्य, प्रसाद, प्रसाद जर त्याचा प्राप्त झाला, कोणाचा? सद्गुरूंच्या अनुग्रहरूपी गणपतीचा, सद्गुरूंच्या अनुग्रहरूपीच्या गणपतीचा प्रसाद जर प्राप्त झाला, सामर्थ्य जर प्राप्त झालं तर काय होतं? सारस्वती प्रवेशू बाळकाही आथी. तर एखादा बालक जरी असेल तरी त्या बालकाच्या अंतकरणात कशाचा प्रवेश होतो? सरस्वतीचा. ते पुढचीच ओवी आहे. हां, म्हणून तुमचा अनुग्रह गणेशू जे दे आपुला सौरसू. तुमच्या कृपारूपी गणपतीने जर आम्हाला सामर्थ्य दिलं, तुमचा कृपारूपी गणपती जर आमच्यावर प्रसन्न झाला तर काय होईल? सारस्वतीचे ना, तर सारस्वती प्रवेशू बाळकाही आथी. एखादा बालक जरी असला तरी त्याच्या अंतकरणामध्ये सरस्वतीचा प्रवेश होतो. सरस्वती ही विद्येची अधिष्ठात्री देवता आहे. ती विद्येची देवता त्याच्यामध्ये संचार होईल. जसं फक्त अनुग्रह झाला पाहिजे, कृपा झाला पाहिजे. जसं भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने त्या ध्रुवबाळाच्या गालाला काय लावला? शंख लावला. ना तरी मधुवनी ध्रुवाशी केले, जे कपोल शंखे शिवतले, मग तो वेदाचे मती ठेले लागला बोलो. तो ध्रुवबाळ भगवंताची उपासना करत होता, 5च वर्षाचा होता. भगवान येऊन त्याच्यासमोर उभे राहिले, पण त्या ध्रुवबाळाने डोळे झाकले होते. भगवंतानी काय केलं, त्याच्या हृदयातलं आपलं रूप जे होतं ते काढून घेतलं आणि मग ध्रुवाने डोळे उघडले. आता लहानसा 5 वर्षाचा ध्रुव देवाची स्तुती करायची इच्छा आहे, पण वेद माहिती नाही, शब्द फुटत नाही, काय करावं असं त्याला वाटत होतं. देवाने आपला शंख काढला आणि त्या ध्रुवाच्या गाळाला लावला. शंख लावला म्हणजे त्या शंखातून देवाने कृपा टाकली त्याच्यामध्ये. आणि काय झालं, वेदाची मती ठेले लागला बोलो, असा बोलायला लागला. योऽन्तः प्रविश्य मम वाच मिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्ती धरस्वधामना अन्यांसहस्तचरण श्रवणत्वगादीन प्राणान नमो भगवते पुरुषाय तुभ्यम. घड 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 11 श्लोकात देवाची स्तुती केली. वेद जसे बोलतात तसे ध्रुव बोलायला लागला. ध्रुव आपल्या मतीने बोलला का अनुग्रहाने बोलला? अनुग्रहाने बोलला. तसं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तुमचा अनुग्रह आज गणपती आहे आणि त्याने जर आम्हाला प्रसाद दिला, सामर्थ्य दिलं, तर आम्ही सगळे बालक आहोत. बालक शब्दाचा अर्थ काय? बालक म्हणजे केवळ वयाने बालक घ्यायचा नाही बरं का, अज्ञानी, ज्याला काही कळत नाही बालक त्याला म्हणतात, ज्याला काही कळत नाही. बाळा जाणणे उचित होय तरी बाळपणाची की आहे, कळत नाही त्याला म्हणायचं बालक. जरी 70 वर्षाचा असला, विचार ज्या नाही समान तो देही बाळकाशी. 70 वर्षाचा आहे पण त्याला अजून काय कुठं बसावं कळत नाही, कसं बसावं कळत नाही, कुठं काय बोलावं हे कळत नाही, बालकच आहे. पण असा जरी बालक असला आणि त्याच्यावर जर श्रीगुरूंची कृपा झाली, अज्ञानी माणसावर श्रीगुरूंची कृपा झाली, काय त्या असं म्हणतात ते तुकाराम महाराजांच्याकडे रामेश्वर भट्ट वाघोलीकर पुराण सांगायचे रोज. एक दिवशी रामेश्वर भट्ट उशिरा आले. आता मुद्दाम आले का काय अडचण आली काय माहिती नाही, पण ते उशिरा आले. रामेश्वर भट्टांना वाटलं असेल नाहीतरी आता तुकाराम महाराजांच्याकडे कोण आहे मी गेल्याशिवाय सांगायला, असं त्यांना वाटलं. तुकाराम महाराजांनी पाहिलं की अजून रामेश्वर भट्ट येत नाहीत आणि थोडासा रामेश्वर भट्टाला अभिमान झालेला दिसतोय. तुकाराम महाराजांच्या त्या पुराण ऐकण्यामध्ये एक कोंडबा नावाचा मनुष्य यायचा, त्याला काहीच कळत नव्हतं, अज्ञानी होता, संस्कृत येत नव्हतं, काही नाही. म्हटले कोंडबा आज तूच पुराण सांग म्हणे. तो म्हटला मी, मला तर काहीच माहीत नाही पुराणातलं. म्हटले तू बस, तुला काय करायचं आहे. बसला कोंडबा आणि पुराण सुरू केलं. रामेश्वर भट्टांनी बाहेरून येता येताच ऐकलं, ते म्हटले कोणीतरी काशीवरून पंडित आलेले दिसत आहेत. तुमचा अनुग्रह गणेशू जयदे आपुला सौरसू ते सारस्वती प्रवेशू बाळकाही आती. म्हणून श्रीगुरूंच्या अनुग्रहाचं किती मोठं सामर्थ्य आहे. ज्ञानोबाराय पुढे बोलतात, हां, त्रिगुण त्रिपुरी वेढीला जीवत्व दशे आडला तो आत्मा शंभूने सोडविला तुझ्या स्मृती, गणपतीचं वर्णन केलं, बरोबर बरोबर. तेव्हा आणखीन काय श्रीगुरूंचं सामर्थ्य आहे पुढच्या ओवीमध्ये पहा. पुढे जाऊ थोडंसं आता. आत्मरूप गणेशु स्मरण ही सुद्धा ओवी आहे. सकळ विद्याचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण जयाचे नि आठवे शब्दसृष्टी अंगवे सारस्वत आगवे जीवेशी. म्हणून जे दे आपुला सौरसू ते सारस्वती प्रवेशू बाळका याती. पुढे ज्ञानोबाराय बोलतात, जी दैविकी उदार वाचा जे उद्देशु दे नाभिकाराचा ते नवरस सुधाब्दीचा थावो लाभे. आता पहिल्या ओळीमध्ये अनुग्रहाचं वर्णन केलं आणि आता श्रीगुरूंच्या वाचेचं वर्णन करतायत. श्रीगुरूंच्या वाणीत काय सामर्थ्य आहे, श्रीगुरूंच्या अनुग्रहात काय सामर्थ्य आहे. बालकाच्या मनात सुद्धा सरस्वतीचा प्रवेश होतो अनुग्रहरूपी गणेश जर प्राप्त झाला तर. तर श्रीगुरूंच्या वाणीत काय सामर्थ्य आहे, ज्ञानोबाराय त्याचं वर्णन करतात. तुमची वाणी कशी आहे, दैविकी उदार वाचा जे उद्देशु दे नाभिकाराचा ते नवरस सुधाब्दीचा थावो लाभे. तुमची जी वाचा आहे दैविकी वाचा आहे, देवाची वाचा आहे, तुम्ही साक्षात देवरूप आहात आणि म्हणून तुमची वाणी म्हणजे काय सामान्य वाणी आहे का? दैविकी आणि पुन्हा उदार, उदार असलेली, देवस्वरूप असलेली, दिव्य असलेली तुमची वाचा आहे. ती वाचा जे उद्देशु दे नाभिकाराचा, ज्यावेळेस ती वाचा एखाद्याला म्हणते तू काय भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं जेव्हा तुम्ही म्हणता, आता तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमचा सांभाळ करणार आहे. काय सांभाळा उत्तरी विश्रांती पावलो, सांभाळा उत्तरी वाढले अंतरी प्रेम असो. नाभी नाभी असं म्हटलं तुम्ही एकदा का तुमच्या वाणीच्याद्वारे उद्देशु दे नाभिकाराचा, उद्देशु म्हणजे काय हो, जे उद्देशु दे नाभिकाराचा, हां, उद्देश म्हणजे आश्वासन. जेव्हा तुमच्या वाणीकडून आम्हाला भिवू नकोस असं आश्वासन मिळतं, उद्देशु दे नाभिकाराचा, त्यावेळेस काय होतं, ते नवरस सुधाब्दीचा थावो लाभे. त्या ठिकाणी नवरस त्याचा समुद्र, सुधाब्दी म्हणजे नवरस, हा नवरस रूपी अमृताचा सागर, त्याचा ठावसुद्धा एखादा जीव घेऊ शकतो. त्या नवरसाच्या अमृताच्या समुद्रामध्ये तो डुंबून जाऊ शकतो, त्याला नवरसाची प्राप्ती होऊ शकते. सगळे नवरस त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होऊ शकतात, येऊ शकतात. पण कधी येऊ शकतात? दैविकी उदार वाचा जे उद्देशु दे नाभिकाराचा. श्रीगुरूंच्या वाणीचं सामर्थ्य सांगितलं आहे. श्रीगुरूंच्या दृष्टीत सामर्थ्य आहे, श्रीगुरूंच्या अनुग्रहात सामर्थ्य आहे, श्रीगुरूंच्या वाणीत सुद्धा फार मोठं सामर्थ्य आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, तयाचे बिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद, सदैव सच्चिदानंद कान व्हावे ते. त्यांच्या वाणीतून जे काही निघलं, वाणीचं वर्णन अनेक ठिकाणी ज्ञानोबारायांनी केलं आहे. श्रीगुरूंच्या वाणीचं काय सामर्थ्य आहे, श्रीगुरूंच्या बोलण्याचं काय सामर्थ्य आहे, त्यांच्या मुखातून आलेलं एक एक अक्षर जीवाचा जीवपणा घालवणार आहे बरं का. त्यांच्या मुखातून आलेलं महावाक्याचे नि नावे, श्रीगुरु कृपेचे नि थावे, माता हात ठेविला नव्हे थापटल्या जायचा. हां बरोबर. म्हणून वाणीचं सामर्थ्य, ती वाणी कशी आहे? दैविकी. दैविकी वाणी वेगळी, संतांचं बोलणं वेगळं आणि आपलं बोलणं वेगळं. ज्ञानोबारायांनी संत कसे बोलतात, सज्जन कसे बोलतात, साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, परिसता होय बाप माय असं म्हटलेलं आहे. त्यांच्या मुखातून निघालेले शब्द जे असतात सगळ्यांच्या कल्याणाकरता ते निघालेले असतात. त्यांचा एक एक अक्षर त्यांच्या जीवनातलं मुखातून निघालेलं जे अक्षर आहे ते जगाचं कल्याण करत जात असतं. हां, जाय माय बाप असं म्हटलेलं आहे. म्हणून त्यांचं मुखातलं अक्षर जे आहे ते त्या ठिकाणी फार महत्त्वाचं असतं. त्या वाणीला सामर्थ्य असतं. म्हणून दैविकी वाचा, दिव्य अशी त्यांची वाचा आहे. आपल्याला आपली वाचा वेगळी आहे, आपली वाचा दैविकी होती, परंतु अनेक प्रकारचे दोष आपण करतो, काही बोलतो, कसंही राहतो, त्यामुळे त्या वाणीतलं सामर्थ्य निघून गेलं. पण संतांच्या वाणीमध्ये हे सामर्थ्य असतं. त्यांनी जर असं म्हटलं असं होणार, तसंच होतं. कारण माझ्या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, पात प्रभू असं म्हटले. ज्ञानेश्वर महाराज म्हटले पुत्रवती भव किंवा सौभाग्यवती भव, तर ते सच्चिदानंद बाबाला उठावं लागलं. उठा सच्चिदानंद बाबा म्हटले तर मेलेले उठले सच्चिदानंद बाबा. दैविकी वाचा आहे.
निमिष मात्र देह पालट.
हां, वाणीचं सामर्थ्य ज्ञानोबारायांनी संतांच्या वाणीचं अनेक ठिकाणी वर्णन केलं आहे. दैविकी ही वाचा कशी आहे? दैविकी वाचा आहे, त्याच्यामध्ये दिव्य शक्ती आहे आणि उदार आहे. संतांच्या वाचेला उदार का म्हटलंय?
संत उदार.
संत उदार उदार भरले अनंत भांडार. उदार शब्द संतांच्या वाचेला उदार का म्हटलं? कारण संतांची वाचा जी आहे ती व्यापक असलेल्या परमात्म्याची प्राप्ती करून आपल्याला देते. म्हणून संतांच्या वाणीला काय म्हटले? उदार आहे. त्यानंतर संत कुठल्याही प्रकारे भेद न करता सगळ्यांचा उद्धार करतात. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार वारंवार. दैविकी उदार वाचा जे उद्देशू दे नाभिकाराचा. आणि ती वाचा काय करते? आपण त्यांच्या सहवासात गेलो, त्यांना नमस्कार केला, त्यांचं चिंतन केलं तर जे उद्देशू दे नाभिकाराचा, उद्देश म्हणजे आश्वासन. संत आपल्याला आश्वासन देतात. कोणतं? नाभी. नाभी म्हणजे भिवू नको.
तुझे बळे पंढरी नाथाला आलो निर्भय चुकली व्यथा, तुला भार तुझी माझा नभी सर्वता तुका.
हां, व्यथा नभी सर्वता तुका म्हणे. नाभी म्हणे गोपाळा. हो, ते काय बैसोनी खोळी शुक राहे गर्भी आंधळा, शिनला येर झारे दुःख आठवी वेळा, मागील सोशिले ते नाभी म्हणे गोपाळा. भगवान परमात्मा आले आणि ते गर्भाशी बोलायला लागले, अरे शुका बाहेर ये, बाहेर ये. म्हटलं मी बाहेर येत नाही. भगवंतांनी सांगितलं आता भिवू नकोस, नाभी म्हणे गोपाळा. मग बाहेर आले. नाभी नाभी भक्त राया वेगी पावलो सकया. आता भिवू नको. तुकाराम महाराजांना न्यायला देव आले, म्हटले आता भक्ता भिवू नकोस. असं संतांनी आपल्याला म्हटलं ना, बस आता तुम्ही काय घाबरू नका, आम्ही आहोत. असं संतांनी आपल्याला म्हटलं, आमच्या श्रीगुरूंनी म्हटलं.
तिने आपलेपणाची निमोळी तुम्ही संत घडला असा बहु केल्या सगळीचा नव्हे आभारू.
बहुवे. हां, नाभी म्हटलं पाहिजे फक्त त्यांनी. आता काय भिवू नका, संसार तुम्हाला काही करत नाही. आमचे श्रीगुरू जेव्हा नाभी म्हणतात, जे उद्देशू दे नाभिकाराचा, पुढे काय?
नवरस सुधामृता
नवरस सुधाब्दीचा थावू लाभे. त्याच्यामध्ये नवरस आणि हाच कोणी सुधाब्दी, सुधाब्दी म्हणजे अमृताचा समुद्र. हे नवरस पाहिजेत आता आपल्याला. नवरस बरवी सागरू, हां पुढं करवी उचित रत्नांचे आगरू, भावार्थाचा गिरवरू निपजवी माने. या पुढे नवरस येणार आहेत आता 10व्या अध्यायात, 11व्या अध्यायात. ते आता हे नवरस कोणते आणि श्रीगुरूंच्या कृपेने हे नवरसरूपी सागरामध्ये त्याचा ठाव घेण्याची शक्ती श्रीगुरू देतात, हे त्याचा थोडा विचार करायचा आहे उद्याच्या प्रवचनामध्ये. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.